हे पण आपल्या लक्षात आलं पाहिजे बराच वेळा, नाही तर माणसाच्या तेही लक्षात येत नाही. म्हणून मी सांगितलं ना मेवणा. बरं, मेवणा तरी संभाजीराजेंचे का फुटले असतील बरं? होय, काय अंदाज लागतोय का? द इतिहास तर सगळ्याच्याच पाठ असेल ना. औरंगजेबाने काहीतरी दिलं असेल म्हणून फुटले, आणि काय बघता माझ्याकडं? हा, बरोबर आहे का नाही? हा, वतनदारी दिली, मनसबदारी दिली आणि फुटले. आता लोक म्हणते हे तिकडं चाललंय ते तिकडं, अहो काहीतरी भेटत आहे म्हणून आपल्याला काय सध्या वारकऱ्याला आणि शेतकऱ्याला काय नाही, आपण सलाईनवर आहेत फक्त, दोन्हीला काही नाही. बरोबर आहे का महाराज? काही नाही आपल्याला. आता महाराष्ट्र शासनाने भजनी मंडळाचा पगार सुरू केलाय. राज्य सरकारचे बावीसशे रुपये आहेत आणि केंद्र शासनाचे चार हजारापासून दहा हजारापर्यंत आहेत. महाराज काय पगार पाणी? विनेकरी ताई त्या म्हणल्या विण्याच्या तारा उडू उडू मेले ताई, रुपये नाही बरं अजून, कशाच पगार आणि पाणी? आता आमच्या तिकडं पण भजनी मंडळाला पगार आहे, पण कोणाला? ज्याने आयुष्यात भजनाचं तोंड बघितलं नाही त्याला. हे असलं झालंय करा भजन्या वेगळाच. जे काळ्या पिशवीत घेऊन येतोय तो पगार उचलून मोकळा आहे. होय महाराज, गायक महाराज, हा कशाचं काय? आता फाईल तरी अशी होती काय, ते पुटअप करायला लागतं पुढं. आता हे पकवाज पकवाज सुद्धा असं वाजत नाही, अगोदर कणिक खातो आणि मग आवाज काढतो. तसं तपेविन दैवत दिल्याविन प्राप्त गुजेविन हित कोणा सांगितलं, हे सराकल्याशिवाय पुढं फाईलच जातच नाही तर काय? हा काय आमच्या महाराज लोकांना तरी. होय महाराज, पाठीमागं कोरोना आला, सगळ्यात धंदा कोणाचा बसला असेल तर आमचा, रुपया नाही सगळं. म्हणजे काय सांगाव, आम्ही कलेक्टर पर्यंत निवेदन दिले, मुख्यमंत्र्यापर्यंत दिले, काय सांगावं. म्हणलं अहो बिअर बारचं दुकान उघडं आहे त्याला बंदी नाही, छोटे छोटे लग्न होतात, मग आमच्या कीर्तनालाच बंदी कशामुळं? मला एक जणांनी फार सुंदर उत्तर दिलं. म्हणलं का हो दारूचे दुकान बंद नाही? ते म्हणले तसं नाही ना, दारूच्या दुकानाचं असं लोक लाईननी जाते, एक ग्लास घेतात आणि पिऊन पुढं निघत आहेत, म्हणून त्यांना बंदी नाही. तुमचं कसं आहे, बसून कीर्तन असतं, घ्या आता. आणि पुन्हा आम्हाला काय म्हणले त्या काळात, तुम्ही म्हणला असाल धंदा, मग तुमचा तसं नाही, दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. रोज कीर्तन भजन करणं आमचा धंदा. देवाने सुद्धा धंदा केला, कशाचा? घेऊन या चक्र गदा हाची धंदा करीतो, भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संवारी. देवाने सुद्धा धंदा केला, कशाचा? दुष्ट लोकांना हातात सुदर्शन चक्र घेऊन मारलं, सज्जनाचं रक्षण केलं, तसं धंदा. कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करा, धंदा हा प्रत्येकाला करावा लागतो, पण प्रत्येकाचा धंदा वेगवेगळा. कुणाचा धंदा कशाचा, कुणाचा धंदा कशाचा.
कुणाचा धंदा माणसावर माणसं घालायचा का? एक धंदेवाले माणसं आहेत का काय म्हणता? हा, का धंदे साधे आहेत का लोकांकडे सध्या? माणसं म्हणतात मांजर आडवं गेलं अपशकून झाला, अजिबात नाही. माणूस आडवा गेला की सगळ्यात मोठा अपशकून. मोठं पॉवर हाऊस असतं बघा, तिथे एक कवटीन दोन हाडे दाखवलेले असतात, तिथे लिहिलेलं असतं खतरा धोका. सगळ्यात जास्त धोका जर कुणापासून असेल तर मेंदूपासून. आणि माणसाला माणसापासूनच धोका आहे. आता तुम्ही आपल्या इकडे लोक लोणीचे, मग आम्ही त्रास द्यायला काय पाटोद्याकडून येतोत का? बीड जिल्ह्यातून नाही, इथलेच मेंदू आडवे येणार आणि मग त्रास आहे. मग चाललं होतं आपलं भजनी मंडळाचं, आमचं पाठीमागचं सरकार होतं, म्हणले सर्व कीर्तन करायला महाराज लोकांना पाच पाच हजार रुपये देऊ. महाराज आले का हो? रुपया नाही का? तर आमची बी युती नाही ना, आम्ही तरी कुठं महाराज लोकांनी मंत्रालयावर मोर्चे काढले. होय बाबा, ज्याचं चांगलं ते म्हणजे जाऊ दे आपल्याला काय करायचे, जे बिचारे ते काय असं. हा, आमच्यातले आमच्यात तरी काय पटत का म्हणता? याने म्हणायचे त्या महाराजाचं काय खरंय, त्यांनी म्हणायचं त्यांचं काय खरंय. प्रत्येक गावागावात भजनी मंडळात पार्टिशन, काय एक तारा आहे का काय कुठेही जातीच. बरं कोणी का भीमसेन जोशी का लता मंगेशकर आहेत, बरं का काय एवढं, पण ते नाहीच. पुन्हा त्यातली जुनी नवीनला जमू द्यायनात, नवीन बाजनात सरक माग सरक माग, तालात नाही स्वरात. तो म्हणतो जय हिंद जय महाराष्ट्र, जाणच नको बाया बाजनात. हे असलंय <laughs> झालं का आता, हे आमचं असलंय. आता जर कुणी म्हणलं ना बरं झालं बुवा तांबे पाटलांनी त्या राधाताई महाराजला बीडवरून आणलं, छान कीर्तन केलं, आमच्यातला त्या का हे त्यांना काय येतं, म्हणजे यांच्या खानदानी शिकवलं ना नीट येतं म्हणायला. हा, फार अवघड आहे हो, काय सांगावं तुम्हाला. बरोबर आहे का महाराज? हा, हे झालं का आमचं. आणि शेतकऱ्याची युती का होईना, जो दुसऱ्याच्या बांधात नांगर घालेल तो खरा खानदानी शेतकरी. बरोबर आहे का? इकडं तर बिघेचे, तर आमच्याकडे एकर आणि आपल्याकडे बिघे म्हणते, आहे का नाही? का एकरच आहे?
बिगा एकर
एकर बिघा. हा, मग बांधा फोडतात का नाही इकडं?
बाउंड्री बाउंड्री म्हणायचं
काय बरं मला इमानदारीने सांगा, बांध कोणाचे फोडले तुम्ही?
बाउंड्री.
सख्या भावाचाच बांध फोडला ना, एका आईच्या उदरातून जन्माला आलात, फोडला बांध. एक लक्षात ठेवा, जेव्हा रक्त रक्तावर उलटतं तेव्हा महाभारत घडतं, आणि जेव्हा रक्त रक्ताशी प्रमाणिक राहतं तेव्हा रामायण घडतं.
भावकीचाच वाद आहे, दुसरं काय? आता तुम्ही म्हणता काय चाललंय बा सध्या जगात, काही कळायलाच तयार नाही, सगळं अवमिळत झालाय. अहो तुम आपलं बघा ना काय चाललंय ते. इथं मेवना आला तर लगे काळी पिशवी तीन, भाऊ आला तर विचारित नाहीत. आता दिवाळीचा सण झालाय, बहीण आली तर भारी साडी नाही, पण मेवणी आली की टाकलीच गाडीवर की मग लगेच लोणीन प्रवरान श्रीरामपुरन नगरन पुणेन जिकडं आवडेल तिकडं. काय करता? फॅशन का साधी का व्यसन, मुंबईची फॅशन, महाराष्ट्र शासन, ऋषिकेशचा मोसम कधी बदलेल काहीच सांगता येईना. साधी पंचायत आहे का? एक जणांनी टॅक्सी चालली होती मुंबईला, म्हणले चल चल लवकर, म्हणले का सासूला साडी आणायला चाललोय, आणि त्या दुकानात जाईपर्यंत फॅशन बदलली तर पुन्हा बायको सुख लागू द्यायची नाही. असलं झालं फॅशन व्यसन का काय साधं आहे का काय म्हणता महाराज, फार अवघड झालं. हा भावकी भावकीचं भांडण सुरू झालेत, भाव भावात वाद, इतकी संपत्ती मिळाली तरी पण मेळ लागायला तयार नाहीत. हा महाभारत कशाचं त्याचंच आहे ना, बाकी काय. धृतराष्ट्र पांडू राजा सख्खे भाऊ. नियम असा असतो की जो मोठा मुलगा आहे दोघा भावातला त्याला गादी मिळावा, त्याला पद मिळावा, आहे की नाही? पण नाहीच ना धृतराष्ट्राने. पुतण्या बुद्धिमाने शूरवीर आहेत, पण पोरावर प्रेम काय करता? आज महाराष्ट्रात काय चाललंय काय बघता माझ्याकडं? हा काय चाललंय महाराष्ट्रात? इमानदारी तेच आहे. महाभारतात चुलत्या पुतण्याचं भांडण म्हणजे महाभारत. महाराष्ट्रात चाललंय तेच चाललंय. आणि तुमचं आमचं तुम्ही तरी काय आहेत सांगा ना. आता आपण म्हणतो त्यांना नाव ठेवू, आपलं काय? तुम्ही इमानदारीने इथं सगळे माणसं बसलात, तुमचं पुतण्यावर जास्त प्रेम आहे का पोरावर? खरं सांगा आता. बघा आता कसे गप बसले माणसं, फार हुशार. हा तसंच आहे, काही नाही, टावर खालीच रेंज गेली. जे अभंगावर कीर्तन करतात त्यांच्या तारखा कुणी ठेवत नाही, आणि ज्याचा ना अभंगाचा संबंध नाही त्याच्या तारखा भेटत नाहीत. घरकुल कोणाला मिळतं इमानदारीने सांगा. जो जवळचा कार्यकर्ता आहे त्याला पहिलं दाखवून दुसरं बिल पास. ज्याने खऱ्या विहिरी खोदल्या त्याचं बिलच निघाणार, ज्याने पहिल्या दाखवल्या बिल उचलून मोकळे. ज्याचा वशिला त्याचं कुत्रं काशिला, आणि काय बघत काय नाही, सगळं असलंच झालं. हा लोकांनी पुन्हा म्हणायचं नाही नाही महाराष्ट्रातला देशातला भ्रष्टाचार संपला पाहिजे. कुणी केला सांगा ना. डांबर का आता हे रोडला गेले, एवढाले रोड मंजूर झाले, काय रस्ते तरी का नीट होतीत का? दोन तीन वर्षात तर रस्ता जसाला तसा. पण इथून तिथून सगळं सारखं आहे बरं का, काही बोलण्यात अर्थ नाही, अवघड आहे सर्व. आता आपण म्हणतो देशातला भ्रष्टाचार संपला पाहिजे, आणि कोणी केला? इथं प्रत्येक गावामध्ये इलेक्शन लागलं, सरपंचाच्या इलेक्शनला लोकांनी दोन दोन तीन तीन जणांकडून पैसे घेतले आणि चौथ्यालाच मतदान केलंय.
इकडं झालं का नाही तसं? का चांगले माणसं आहे तिकडं? नाही नाही तुम्ही चांगले आहेत, अजिबात पैसे घेत नाहीत. ते आमच्या तिकडचं सांगितलं. काय
मराठवाड्यात.
अवघड आहे, काही नाही महाराज. तुम बी नकटी हम बी नकटी, एक नाकवाला वो बी नकटी का चलन. खरं काय काय नाही. प्रत्येकाने म्हणायचं आणि जो तो प्रत्येक जण उठतो की दुसऱ्यावर बोलतो, काही खरं नाही राहिलं सध्या ना. देशाचं काय बोलावं देशावर आणि काय बोलावं महाराष्ट्रावर, काही खरं राहिलं नाही महाराज. बरं का महाराज, काही खरं राहिलं नाही. प्रत्येकाने म्हणायचं काही खरं राहिलं नाही. एक पती पत्नी होते, शेतातून आले आणि पत्नी बसल्या चूल पिटली आणि भाकरी करायला महाराज पत्नी, आणि पतिदेव आले आणि चुलीला पाय लावून बसले. पत्नीने हे पत्नीला पत्नीला म्हणले, बंड्याची आई फार डोकं दुखायला लागलं. मग म्हणलं लोणीला जा ना मेडिकलवर, तांबे पाटलाचं मेडिकल आहेच त्या चिंचपूर तिथं त्या याच्या पुढं <laughs> फाट्यावर जा म्हणले, काहीतरी गोळ्या औषध आणा, घ्या घ्या डॉक्टरकडं जा. तो म्हणला बंड्याची आई तुला कळा ना कसं? म्हणजे काय झालं? म्हणजे हा का डॉक्टरचा ताप आहे का आणि डॉक्टरमुळं डोकं दुखतंय, मग काय झालंय? नाही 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 म्हणले सध्या देशात येत ना हे देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि अमित शहा काय निर्णय घेतील तेच कळा ना मला तर काही. आणि अख्ख्या महाराष्ट्राची तर खिचडी झाली, त्याच्यामुळं माझं डोकं फुटायची वेळ आली, काय करू मला काही कळानाच. बंड्याची आई फार डोकं फुटायची वेळ आली, फार वाटोळं झालं हो देशाचं महाराष्ट्राचं. बायको हुशार होती, ते म्हणले बंड्याचा बाप देशाचं काही होऊ द्या, खाली दोथर पेटलंय ते बघा. चुलीमध्ये धोतर पेटलं होतं यांचं, म्हणले पाणी आणून ते विजवा आपलं, मग देशाचं नंतर बघू. तसं तुम्हाला सांगू का, प्रत्येकाने अगोदर आपलं बघा. फार कुठे चर्चा करून काय उपयोग आहे. आमच्याकडं ते महासांगवी आईसाहेब संस्थानला एक शेतकरी आला आणि मला म्हणले, पाठीमागे चालू होतं ना हे, म्हणले सध्या राज्याचे मुख्यमंत्री कोण होईल? म्हणलं काय करायचं आता, मला ज्ञानेश्वरी वाचून पटकन आपलं कीर्तनाला जायची गडबड. नाही नाही पण सांगाच ना. अहो म्हणलं काय सांगू, तुम्ही शेती करणारे, आपलं आम्ही कीर्तन करणारे, कीर्तन केलं तर आपलं काहीतरी मिळतंय, तुम्हाला शेती केली तर मिळतंय, बाकी आपल्याला काय? नाही नाही पण कोण मिळेल, कोण आहे, कशाचं कोण हे झालं तरी काय होणार आहे? हा काय कशावर विचार करून काही उपयोग आहेत का? हा आणि लोकांनी म्हणा नाही नाही सध्या काय चाललंय, कशावर काय चाललंय, काही नाही महाराज. इथं बायको एका पक्षात, मुलगा एका पक्षात, हे एका पक्षात, घरात मेळ नाही, देशाचा अवमेळ कुठं काढता? काही नाही काही नाही. आता उगी जयाची आई धड नाही तयाचे परत पुसशी काही, आपलं धड नाही लोकांना बोलण्यात काय अर्थ राहिला का आता? काही काही नाही. मग थोडंसं आपलं डोकं स्थिर करून थोडं चांगलं जगण्याचा प्रयत्न करा. हे जग चालणारच आहे, जग तुमच्यामुळं थांबणार नाही. तुम्ही किती टेन्शन घेतलं सकाळी सकाळी, आता कसं होईल या देशाचं, काही होत नाही, हे होतच राहणार आहे. विठ्ठल विठ्ठल.
मी कुठं जाणार नाही. मी धर्मवीर संभाजीराजे पासून विषय काढला होता, मेवण्यावरून विषय निघाला, पुन्हा तिथंच येणार आहेत, अजून आहेत जागेवर. <laughs> तेव्हा पकडून दिलं औरंगजेबाला. आणि औरंगजेब त्यावेळेस धर्मवीर संभाजी राजे त्यांना सांगितलं आमच्या धर्माचा स्वीकार करा, नसता जिवंत ठेवणार नाही. पण धर्मवीर संभाजी राजांचे डोळे आग ओकत होते. त्यावेळेस औरंगजेब सुद्धा घाबरला ना, राजांचे डोळे तो हे पाहून साखळदंडाने बांधलं होतं. तेव्हा औरंगजेब म्हणतो, क्या काफिर है, नजरे झुकाते नहीं, आपको डर नहीं लगता? संभाजी राजे म्हटले, अरे मरणाची भीती कोणाला, शिळीचं बकरू थोडीच आहे, वाघाचा छावा आहे. अरे मी या शरीराने गेलो तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये प्रत्येक घराघरामध्ये छत्रपतींचे विचार पेरलेले आहेत. म्हणून धर्म टिकला पाहिजे महाराज. आता विवाह संस्था धोक्यात आली, प्रत्येक गावात दोनशे तीनशे मुलगा बिना लग्नाचा आहे, मुलीच राहिल्या नाहीत. मग कोणाशी लग्न करा काय करा हे मी बोलणार नाही, पण कमीत कमी हिंदू धर्मातच लग्न करा एवढं पथ्य प्रत्येकाने पाळा. गर्व से कहो, गर्व से कहो हम हिंदू है और हिंदुस्तान हमारा है, हे नक्कीच म्हणलं पाहिजे जीवनात. म्हणून धर्मावर प्रेम करा, धर्मावर, देशावर, देवावर आणि जनतेवर प्रेम करा. आणि तुम्हाला सांगू का पुन्हा सर्वात मोठा हिंदू धर्माचा जर विजय असेल ना, राम मंदिराचा निकाल लागला, हा सगळ्यात मोठा विजय आहे. काही म्हणा, शेवटी एक आहे, धर्म जिवंत राहिला तर सर्व आहे. सनातन धर्म, हिंदू धर्म, हिंदू राष्ट्र हे जगाच्या पाठीवर सर्वात मोठं आहे. कार सेवेमध्ये हजारो लोक गेले, पण त्या राम मंदिराचा निकाल देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी लावलाच, हे सगळ्यात मोठे. दुसरी गोष्ट, त्यांनी गोहत्या बंद केली, हे एक चांगलं केलं. आणि तिसरं एकदा एक व्हावं काय, समान नागरिक कायदा म्हणजे झालं. पण हे सगळं होत असताना कमी जास्त फायदे तोटे बरं का साहेब होतच असतं. <laughs> पण थोडा मोठ्या विचाराने जर बघितलं ना तर ह्या गोष्टी आपण जीवनामध्ये काही गोष्टी केल्या पाहिजेत. म्हणून धर्म राहायला पाहिजे. राम हा शब्द सर्वात मोठा. येत्या बावीस जानेवारीला आहे ना राम मंदिराचं भूमिपूजन, मूर्ती प्राणप्रतिष्ठा. महाराष्ट्रातून अनेक संत महात्मे जाणार आहेत, त्यापैकी आमचंही नाव आलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही पण जाणार आहेत आणि त्या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार आपण बनणार आहोत. आणि खरंच आहे हो, छत्रपती शिवाजी महाराज झाले, हे सगळे झाले धर्म म्हणून धर्म टिकला, सर्व धर्म समभाव ते सर्व खरं आहे, पण धर्म बी टिकणं गरजेचं आहे. हा, शांताबाईची शकीना झाली असती, तुम्ही इथं सगळेजण बसलात, उगी शिवाजी महाराज झाले म्हणून हिंदू म्हणून जागता आलंय, नाही तर सगळ्याला दाड्या दिसल्या असत्या, सलाम वालेकुम वालेकुम सलाम. हा, अवघड होत होतं. हिंदू स्त्रियांची आबरू लुटल्या जात होती, दिवसा लहान मुलाचे नाक कान कापल्या जात होते, फार लढाया केल्या होत्या त्यांनी. पण आपल्याला काय आहे आता, कशाच्या लढाया आणि कशाचं काय आहे हे सांभाळणं गरजेचं आहे. म्हणून मुद्दाम इतिहासाची पुनरावृत्ती करून सांगितलं की या लोकांनी काय केलं आणि धर्म टिकवला, म्हणून धर्म टिकवा, त्याच्याशिवाय नाही. छत्रपती शिवरायांना जन्म देणाऱ्या राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, फिटले पितराचे ऋण, आई वडिलाचं ऋण फिटत नाही. छत्रपती शिवाजी महाराज मोठे आहेत, पण त्यांना जन्म देणाऱ्या मा जिजाऊ मासाहेब या त्याही पेक्षा मोठ्या आहेत. हे डोक्यात ठेवा. पीक चांगलं येण्यासाठी जमीनच चांगली लागती बरं का. भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव. भूमीमध्ये काय मर्दपणा हे आलेल्या कोंबावरून कळतं बरं का. जमीन कसदार लागती. आता सोयाबीनचं पीक चार पाच महिन्याचं, कपाशीचं पाच सहा महिन्याचं आणि ऊसाचं बारा महिन्याचं. आता वर्षाच्या आत घेणाऱ्या पिकासाठी जमीन चांगली लागती. तो कोणाचं पंचवीस चाळीस पन्नास साठ ऐंशी शंभर वर्षाचं हे पीक जन्माला घालण्यासाठी आई वडील रूपी जमीन किती कसदार लागणार आहे, तेव्हा तुमच्या माझ्यासहित हे पीक चांगलं जन्माला येतं. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. बीज शुद्ध लागतो तेव्हा फळ चांगलं येतं. बीज म्हणून आपण सांगितलं ना, ह्या मातोश्रीच्या निमित्ताने आपण कार्यक्रम करत आहोत. आई आई ही खऱ्या अर्थाने जमीन आहे, ती चांगली असेल ना तर पीक चांगलं येतं. धन्य धन्य जेचे कुशी ज्ञानदेव जन्मले. ज्ञानेश्वर महाराजांच्या आईच्या कुशीला धन्यता दिली की ती कुशी चांगली होती म्हणून ज्ञानोबरायांसारखं रत्न जन्माला आलंय. म्हणून आई ही श्रेष्ठ आहे. सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे, जपी तपी संन्याशी ज्ञानी वैरागी कुणी व्हा तुम्ही, पण आईमुळेच आपण हे जग पाहत असतो.
प्रसवाले तया कुळाचा कोणारा निर्धार बाबाने कोणारा निर्धार
प्रसवली तया कुळाचा उद्धार, तो तरे निर्धार नामा म्हणे. जी आई मुलाला जन्म देते कुळाचा उद्धार. मुलगा शिलवान जन्माला यायला आईचं पुण्य लागतं, मुलगा उदार जन्माला यायला बापाचं पुण्य लागतं, आणि मुलगा दानशूर जन्माला यायला कुळाचं पुण्य लागतं. कुलम पवित्रम जननी कृतार्था. म्हणून माणसं सोयरीक बघताना म्हणतात ना, त्यांचं कुळ बघा. बरोबर आहे का? जर खानदानी कुळातली मुलगी असेल, मुलगा असेल तर ती खानदानीच वागतात बरं का. हा, खानदानीपणा फार महत्वाचा आहे. दुसऱ्याला मोठं म्हणायला, दुसऱ्याला मान द्यायला, दुसऱ्याला सन्मान द्यायला खानदानी अंतकरण लागतं, तेव्हा माणसं दुसऱ्याला मोठेपण देतात. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या रक्तातच असावं लागतात बरं का, ब्लडमध्ये. कपडे फटते हे लेकिन संस्कार फटते नाही. आज कुठल्याही रोगाचं निदान करायचं असेल तर डॉक्टर पहिलं ब्लड टेस्ट करतात. चिकन गुन्ह्या झालाय, ताप आलाय, कावीळ झालाय, बरोबर आहे का? <laughs> काय काय झालंय, टायफॉइड झालाय, ब्लडवरच. तसं हे डी एन ए फार महत्वाचं आहे. हे त्या त्याच्यामध्येच रक्तातच ते गुणवत्ता लागते. म्हणून ज्यांची आई वडील चांगले आहेत ना, त्यांची मुलं नक्कीच चांगली जन्माला येतात. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गुंटे. बीज शुद्ध लागतं. आता बीज शास्त्रीय भाषेमध्ये म्हणतात, आणि असं बोलताना आपण बरेच शेतकरी बी तिथं बी म्हणतो, बी सोयाबीनचं बी पेरलं गेल्या वर्षी बऱ्याच लोकांनी, उगवलंच नाही. पुन्हा दुसऱ्यांदा पेरलं, उगवलंच नाही. तिसऱ्यांदा पेरल्यावर उगवलं. का उगवलं नाही म्हणले, बी खोटं लागलं. बरं आता ठीक आहे, ते बी खोटं लागलं, दुसरं बी दुसऱ्या कंपनीचं बी आणून पेरू आपण, पण हे बी खोटं लागल्यावर कळालं का नाही? हे बी म्हणलं मी, हे बी खोटं लागलं, ह्या बियाला कुठं बदलायचं? फार अवघड आहे बरं का. थोडा गंभीर विषय डोक्यात घ्या जरा. आंब्याची कोई आहे, ते बीच आहे. काही आंब्याच्या कोया आंबट, खाताना आंबट लागतात, पण जर पाडाला लागल्या आणि पिकू टाकल्या तर मग गोड लागतात. रसाचा आंबा. मग आमच्यासारख्या महाराजाला पुरणपोळी रस खायला बोलवतात, हे तांबे पाटील, नवले पाटील आंबे खायला, मग जावायला बोलवतात. त्याच्यात दुसरे प्रत्येक गावात असे ठराविक लोणचेचे आंबे आहेत काही.
कुठल्याही आंब्याचं लोणचं चालत नाही, महिलाला माहिती, त्याचं टेक्निक आहे. मीठ किती असावं, मोहरी किती असावी, तेल किती टाकावं, कारण बारा महिने टिकायचं असतं. कशाही लोणच्याचं लोणचं जर घातलं कशाही आंब्याचं तर लोणचं नासतं, म्हणून ते ठराविक आहेत लोणच्याचे आंबे, त्याचंच लोणचं. हे दोन जाती माहिती, पण तिसरी जात माहिती का? त्याचं नाव आहे शेप्या, शेपाट. पुन्हा मला मराठवाड्यातलीच भाषा सांगावं लागते, त्याच्याशिवाय जमत नाही. शेपाट. नगर आणि बीड काय बॉर्डरवरच येतं, नगरीची भाषा आणि बीडची एकच, काय फार फरक नाही तुमच्या आमच्यात, शिवाभावाचेच आहेत आपण, काय वेगळं नाही काय. हा. शेपाट, हे शेपाट फार कठीण. आपलं संस्थान आहे, तिथं दोन आंबे होते, एक गोड आंब्याचं झाड आणि एक शेपा आंब्याचं झाड. पण त्या गोड आंब्याला दरवर्षी वीस पंचवीसच कायऱ्या येतात आणि शेपाटला पूर्ण लागलेलं. ज्याची गरज नाही त्याला वानवाळा भरपूरच बरं का, काय मिळ असेल काय कळत नाही. हा, त्याला भरपूर पीक. जे कुठं दान धर्म करत नाही, काय करत नाही, त्याच्याकडे लोक भरपूर पैसे देते. तू काय देवाची बी कमाल, कशामुळे देवाने त्याला तेवढं श्रीमंत केलंय? होय महाराज, ते कळत नाही. हा, काय करावं, धुंद झाला तुझा दरबार. पण आजच्या काळात असं झालंय, ज्याला जास्त लबाड्या करून जास्त पचवता येतात ते सगळ्यात मोठे माणसं होतात, गरीब मेले. काय नाही तो मामाला. मग तशा पण ते आमच्या आईने काय केलं, बुडातूनच झाड तोडलं. मी म्हटलं का हो ते झाड तोडलं, किती कायऱ्या होत्या त्याला? ते म्हणले तुम्हाला नाही कळायचं. म्हणलं काय झालं आता न कळायला असं काय? नाही नाही म्हणले ते शेपाट होतं. आणि म्हणलं मग पिकल्यावर गोड लागला असं? नाही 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 म्हणले ते इतकं वाईट आहे, ते पिकलं तरी त्याचा वास जात नाही. बरं त्याचा रस केला ना, माणूस म्हणतो डोळे झाकून प्यावा, पण पिलं तरी ढेकर सुद्धा शेपाटच. तसे समा मी आंब्याचं सांगितलं ना, आंब्याचंच ना, आंब्याचं नाही माणसाचं आहे. काय कमाल झाली तुमच्या पुढं. हा, देशाच्या तरी कामाला या, धर्माच्या तरी या, देवाच्या तरी या, समाजाच्या तरी या, गोरगरिबाच्या तरी या, निव्वळ शेपाट राहू नका, याच्यासाठी सांगितलं. म्हणून कुठंतरी माणसाने कामाला यावं. हा, शुद्ध बीजा पुटी फळे रसाळ गोमटी. बीज शुद्ध असेल तर फळ गोड आल्याशिवाय राहत नाही. म्हणून आई वडीलच आपल्याला चांगला जन्म देतात आणि आपल्याला घडवतात. ते आई वडिलाचे उपकार जीवनामध्ये कधी विसरू नका. आई वडिलाची सेवा करा. पण अजूनही आपण शेतकऱ्याला मनापासून धन्यवाद देऊ की या देशामध्ये कुठल्याच शेतकऱ्याचे आई वडील वृद्धाश्रमात नाहीत.
ते कोणाचे आई वडील आहेत जे जास्त शिकलेत, परदेशात गेलेत, ज्याला लाख लाख दोन दोन लाख रुपये पेमेंट आहे, I T engineer, software engineer, त्यांचे त्यांचे आई वडील वृद्धाश्रमात आहेत. मला असं वाटतं चुकून यांना ते इतकं आई वडिलांनी शिकवलं बरं का, त्यांच्या हातात कोयता देऊन ऊसच तोडायला लावलं पाहिजे होतं, मग कळालं असतं मला. अहो आता काय आपल्याकडे तेवढा सगळा इतका वेळ नाही बोलायला. शिकलेल्या लोकांची कमाल वाटते हो. अडाणी आई वडिलांनी शिकून कष्ट करून मुलांना इंजिनियर केलं. इंजिनियरला बायको पण इंजिनियरच आले. छोटं बाळ सांभाळायला सकाळी दहा वाजता लेडीज येते, पाच वाजता जाते, तिला दहा पंधरा हजार रुपये महिना आहे. तुम्हाला आपलं बाळ सांभाळायला मोलकरीण चालती, पण आजी जमत नाही. ही शोकांतिका आहे. घराला सिक्युरिटी लागतो, पण घरातला सासरा आम्हाला जमत नाही. आणि हे बी साहेब एवढं मोठं झालेलं नाही. नाही आमच्या मिसेसला ना खेळायला कोण येतो? टॉमी. टॉमी म्हणजे कुत्रा. काय माणसं झाले तर काय सांग. हा, शहरात त्या टॉमीला बसायला गाड्या, त्या टॉमीला खायला बिस्किट. अरे जन्मदात्या आई वडिलाला विचारिना तर टॉमीला बिस्किट आणि टॉमीला आंघोळण, टॉमी घरात, आणि त्या टॉमीला सांभाळायला ह्या टॉमी. कळालं का नाही? काय सांगावं तुम्हाला, ही समाजामध्ये परिस्थिती व्हायला लागली. कुत्रे घरात आलेत आणि गायी फिरतायत. म्हणून गाईचं रक्षण करा, कुत्र्याचं काय करता? काही काहीच्या बंगल्यावर तर बोर्डच आहे, कुत्र्यापासून सावध राहा. बघा आता मग आत राहणारे कोण आहेत? काय कमाल आहे होय महाराज. ही ही परिस्थिती चालली समाजातली. हे नका करू. कुठेतरी संस्कृती, पूर्वी लोक जेवायला बसले तर दरवाजा उघडून बसत होते, दोन लोक आले तर आपल्या बरोबर जेवतील. आता जेवतानाही माणसं दरवाजा बंद करतात. आणि सांगितलं किती जण येणार आहेत, पाहुणा आला तेच कधी जाणार आहेत, इथून सुरुवात असते. विचारू नका, संस्कृती बदलली, कल्चर बदलत चालले, पण तरीही अजून आपली महाराष्ट्राची संस्कृती टिकून आहे, भारत देशाची संस्कृती टिकून आहे. महिला मंडळ आपल्या प्रत्येक मुलीला चांगलं शिक्षण द्या, संस्कार द्या. आता दिवाळीचा सण झालाय, सण झाला की बऱ्याच आई आपल्या मुलीबरोबर लाडू करंज्या वगैरे देतात. आता करंजी का दिली जाते सासरवासनीला नांदायला जात असताना? असं आहे बघा, करंजीला मुरड असती, पण आता अलीकडं काय झालंय, मुरडीच्या करंज्या कमी झाल्यात आणि चमचा आलाय, त्या चमचा डायरेक्ट करंजीचा मर्डर करतोय.
आणि हे चमचे कुठे बी बरं का, ह्या चमच्यानी पार वाट लावली. माणसात माणसं ठेवले नाही चमच्यानी, चांगलं सांगतच नाही चमचे. हम्म डायरेक्ट कॉन्टॅक्ट नाहीच चमच्या. पोहे खायला गेलं तरी हाताने नाही चमच्या. आणि सगळ्या क्षेत्रात चमचे होऊन बसले, त्यांनी वाट लागली. हे काही चमचे नीट सांगत नाहीत आणि मग आपलं काही काम नीट होत नाही. आणि चाडीला गोडीच. सध्या असं झालंय, डोळ्यापेक्षा कानावर जास्त विश्वास ना लोकांचा. तसं मग ती करंजी, पुढचा अर्थ ऐका, करंजीला मुरड असते. त्या आईचा सांगण्याचा अर्थ असा असतो मुलीला नांदायला गेल्यानंतर की बाई माहेरी उशिरा उठली तरी चालतं, कशी बोलली तरी चालतं, कशी राहिलीस तरी चालतं, पण आता तुझं लग्न झालंय, तू सासरी नांदायला गेली, जरा तुझ्या सवयीला तुझ्या जगण्याला मुरड घाल. म्हणून मुरडीची करंजी असायची. म्हणून आयुष्यामध्ये थोडं मुरड घालून जीवन जगलं ना सगळ्यांनीच, तर जीवनाचं कल्याण होतं, बाकी काही नाही. म्हणून आई वडील असो, फिटले पितराचे ऋण. ज्या मातोश्रीच्या निमित्ताने आज आपण कीर्तन करत आहोत, या मातोश्रीची पुण्याई या कुटुंबावर आहे. म्हणून माझे झाले गयावर जन, फिटले पितराचे ऋण. मग बोला.
केले कर्मांतर, केले कर्मांतर, केले कर्मांतर.